शेवगावमध्ये तरुणांची बेकारीची मोठी समस्या आहे. जर इथं एम I D C उभारली तर बऱ्याच तरुणांना नोकऱ्या मिळू शकतील.
उद्योग नसेल तर गरिबी नक्कीच असेल, ही म्हण आपण ऐकली असेल. शेवगाव तालुक्यात बहुतेक लोक शेतीवर अवलंबून आहेत.
निवडणुकांच्या वेळी तरुण लोक फक्त नेत्यांच्या मागं लागतात आणि ते नेते दहा दहा वर्ष सत्ता भोगतात आणि मग त्यांना वाऱ्यावर सोडून देतात.
म्हणूनच ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना शेवगावला एम I D C व्हावी म्हणून विनंती केली, तसंच निवेदन दिलं.
शेवगावच्या तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी फक्त शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडेच प्रयत्न करत आहेत. ते तरुणांना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात.
ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांकडे शेवगावला एम I D C व्हावी म्हणून विनंती केली, तसंच निवेदन दिलं.
शेवगावच्या विकासासाठी एम I D सीची गरज आहे.